वाल्मिकी कराड याला राजाश्रय आहे या जोरावर त्यांनी गुंडगिरी आणि दहशत वाढवली आहे. त्यांच्या पाठीशी स्थानिक मंत्री धनंजय मुंडे आहेत, त्यांना मंत्रिमंडळातून काढून टाकले पाहिजे असं मत मराठा क्रांती मोर्चाच्या नेत्यांनी व्यक्त केले.
मराठा क्रांती मोर्चाचे सर्व सन्माननीय सदस्य, जो बीडला जो प्रकार घडला त्या प्रकाराला जवळजवळ 14 दिवस झाले, आणखी मास्टरमाइंड आरोपी अटक नाही. कोणीतरी डमी उभा करायचं आणि त्याच्यावर गुन्हा दाखल करायचा त्यांचा प्रयत्न चालू आहे. परंतु जरांगे पाटलापासून सर्व पक्षीयांनी आता मोर्चाचं आयोजन केलं आहे. आम्ही मराठा क्रांतीच्या वतीनं त्या आरोपीला, आरोपीमध्ये सहभागी असणारा मास्टरमाइंडला लवकरात लवकर अटक करून शिक्षा न झाला हे solapur शहरात मराठा क्रांतीच्या वतीनं बी आम्ही आंदोलन करणार आहोत. ही शासनाला माहिती होण्यासाठी माननीय कलेक्टर साहेबांना आत्ता निवेदन दिलं आहे. त्यानंतर 2 दिवसांनी मोर्चा, त्यानंतर आम्ही रूपरेषा ठरवणार.
या गावचे सरपंच संतोष देशमुख यांची अत्यंत क्रूरपणे हत्या करण्यात आली आणि या हत्येचे पडसाद विधानसभेत उमटलेले आहेत. बऱ्याच आमदारांनी पूर्णपणे माहिती विधानसभेत दिलेली की संतोष देशमुखची हत्या कशी केली आणि कोणी केली हे सुद्धा विधानसभेत झालेलं आहे. आणि जो वाल्मिकी कराड आहे आणि त्याचा जो गॉडफादर आहे धनंजय मुंडे, की जे आता मंत्रिमंडळात आहेत, तर धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळातून ताबडतोब काढून टाकण्यात यावं आणि जे वाल्मिकी कराड आणि त्याचे जे सहकारी आहेत की जे हत्याकांडात सहभागी झालेले जे खरोखरचे गुन्हेगार आहेत ते अद्यापपर्यंत फरार आहेत. तेव्हा पोलिसांनी सगळी ताकद पणाला लावून त्या वाल्मिकी कराड आणि त्याच्या सहकाऱ्यांना ताबडतोब अटक करणं अत्यंत गरजेचं आहे. जर ह्याला विलंब होत गेला तर मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं उग्र आंदोलन उभा करण्यात येईल.
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची या गुंडांनी थंड डोक्याने हत्या केली. बीडमध्ये वाल्मिक कराड आणि त्यांच्या टोळीची असलेली दहशत महाराष्ट्रभर गेली आहे. म्हणून वाल्मिक कराडच्या गुन्हेगारी कृत्यांना पायबंद घालणे गरजेचे आहे. त्यामुळे वाल्मिक कराडवर मुक्का अंतर्गत कारवाई करण्याचे आदेश द्यावेत अशी मागणी मराठा क्रांती मोर्चाच्या नेत्यांनी केली आहे. हे निवेदन देण्यासाठी मराठा क्रांती मोर्चाचे कार्यकर्ते दास शेळके, आनंद जाधव, दिलीप कोल्हे, गणेश शिंदे, योगेश पवार, प्रताप चव्हाण, संजय शिंदे, अमोल शिंदे, श्रीकांत घाडगे, महेश देवकर, शशी थोरात आदी कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेले निवेदन तातडीने राज्य सरकारला पाठवण्याची विनंती केली.